इंदिरानगर बोगद्याजवळ झालेल्या दोन गटांच्या भांडणात प्राणघातक हत्याराने आणि लाकडी दांडक्याने एकमेकांवर वार करून परस्परांना जीवे मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या चौघा आरोपींना गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने अटक केली आहे. गेल्या रविवारी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास इंदिरानगर बोगद्याजवळ इनायत कॅफे परिसरात काही महिला व पुरुषांमध्ये बाचाबाची होऊन एकमेकांना लाकडी दांडक्याने व धारदार शस्त्राने मारहाण केली होती. याबाबतचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. याबाबत एका गटाने दीपक कपिले या इसमाच्या गळ्यावर वार करून डाव्या कानाला चावा घेऊन गंभीर जखमी करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला, अशी तक्रार मुंबई नाका पोलिसांकडे दाखल झाली होती. तर दुसऱ्या गटाने दीपक कपिले व दीपक आंधळे यांनी रोहित गोरडे यांस लाथाबुक्क्यांनी व लाकडी दांडक्याने गंभीर जखमी करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला, अशी स्वरूपाची तक्रार दाखल झाली होती. दोन्ही गटांतील संशयित आरोपींचा तत्काळ शोध घेण्याचे आदेश पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, गुन्हे शाखा उपायुक्त प्रशांत बच्छाव व सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांनी दिले होते. या अनुषंगाने संशयितांची माहिती काढत असता गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकातील हवालदार प्रशांत मरकड व पोलीस नाईक मिलिंद सिंग परदेशी यांना खबरांमार्फत माहिती मिळाली की या गुन्ह्यातील पाहिजे असलेला आरोपी रोहित गोरडे आणि एक महिला आरोपी हे शिवशक्ती नगर त्रिमूर्ती चौक सिडको येथे आहेत, तर दुसरी महिला आरोपी जुनी तांबट लेन शिवाजी चौक येथे असल्याची माहिती मिळाली. ही माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये, उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, उपनिरीक्षक सुदाम सांगळे, हवालदार प्रशांत मरकड, विशाल काठे, संदीप भांड, प्रदीप मस्ते, प्रवीण वाघमारे, योगीराज गायकवाड तसेच नाझीम खान पठाण, पोलीस नाईक मिलिंदसिंग परदेशी, विशाल देवरे, अंमलदार अमोल कोष्टी, जगेश्वर बोरसे तसेच महिला हवालदार शर्मिला कोकणी, अंमलदार अनुजा येवले तसेच पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट व अंमलदार समाधान पवार यांचे पथक तयार करून संशयितांचा शोध घेण्याचे आदेश दिले. त्यानुसार त्रिमूर्ती चौक परिसरात तपास केला असता दीपक उर्फ रोहित रवींद्र गोरडे वय 32 राहणार त्रिमूर्ती चौक सिडको व आणखी एक महिला यांना ताब्यात घेऊन त्यांची विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. तसेच आणखी एक आरोपी महिला इच्छामणी प्राईड जुनी तांबट लेन जुने nashik येथे असल्याचे समजताच तिलाही ताब्यात घेण्यात आले. या महिलेने देखील गुन्ह्यात सहभाग असल्याचे कबूल केले आहे. दुसऱ्या दाखल गुन्ह्यातील पाहिजे असलेला आरोपी दत्ता आंधळे हा चोपडा लॉन्स परिसरात फिरत असल्याची माहिती पोलीस नाईक विशाल देवरे यांना त्यांच्या खबरांमार्फत मिळाली. तेथेही पोलिसांनी पाहिजे असलेला आरोपी दिगंबर उर्फ दत्ता निवृत्ती आंधळे वय 34 राहणार राजशक्ती रो हाऊस कलानगर दिंडोरी रोड यास चोपडा लॉन्स परिसरातून ताब्यात घेतले. यावेळी आंधळेसह त्याचा मित्र दीपक कपिले याचा गुन्ह्यात सहभाग असल्याची कबुली दिली. सर्व आरोपींची वैद्यकीय तपासणी करून पुढील तपासासाठी मुंबई नाका पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. या यशस्वी कामगिरीबद्दल पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी युनिट 1च्या पथकाचे अभिनंदन केले आहे.
Dainik Bhramar, Nashik.